पूजापाठ आणि मोलमजुरी करणाऱ्याचा मुलगा IAS अधिकारी झाला आहे. अत्यंत गरीब परिस्थिती असताना जिद्द आणि मेहनतीने सुनील स्वामी यांनी UPSC परीक्षेत यश मिळवले. इयत्ता 10वीमध्ये इंग्रजी विषयात अवघे 35 काठावरचे गुण घेणारा विद्यार्थी आज देशातील सर्वोच्च परीक्षा असलेली UPSC परीक्षा पास करून अधिकारी झालाय. कंधार तालुक्यातील गोलेगाव हे सुनील स्वामी यांचे गाव. वडील रामलिंग स्वामी यांनी पूजापाठ आणि प्रसंगी मिळेल ती मोलमजुरी करून सुनील स्वामी यांचे शिक्षण पूर्ण केले. घरी 18 विश्व दारिद्र्य असल्यामुळे सुनीलला शिक्षणासाठी लहानपणीच मावशीकडे पाठवण्यात आले. प्राथमिक शिक्षण खेडकरवाडी तर 5वी ते 10वीपर्यंतचे शिक्षण माळाकोळी येथे पूर्ण झाले. 10वीमध्ये इंग्रजीत अवघे 35 गुण मिळाले, पण खचून न जाता पुढे अधिक मेहनतीने सुनीलने अभ्यास केला. लातूरमधून ॲग्रीचे शिक्षण पूर्ण केले. सलग 17 ते 18 तास अभ्यास केला. MSc ॲग्रीमध्ये फेलोशिप मिळाली आणि ॲग्री सायंटिस्ट म्हणून यश मिळवले. ॲग्री सायंटिस्ट झाल्यानंतरही सुनीलने आपले ध्येय सोडले नाही. अखेर UPSC परीक्षेत यश मिळवले. सुनीलच्या या यशाने संपूर्ण कुटुंब आनंदित आहे.
पण आता काय, आमची परिस्थितीच अशी होती,
आणि तेवढं लग्न कार्य जाणं तेवढं हे पण होणार.
दुःख वाटायचं. मी पूर्ण स्वतःचा एक अभ्यास ठेवत ठेवत आम्हा दोघा बहीण भावांना तेवढे पैसे पुरवणे करणे.
सुनील हा IAS झालेला आहे. काय वाटतं तुम्हाला, कसं त्याचं शिक्षण झालं, कसं कसं राहिले, आईवडिलाची काय परिस्थिती होती?
सांगायचं तर आनंद आहे, पूर्ण फॅमिलीसाठी हा प्राऊड मोमेंट आहे. परिस्थिती आईवडिलांची खराबच होती. वडील शेततळ्यावरती कामं करायचे, मजुरी करायचे, पूजा करायचे. त्याच्यामुळं महिन्याला गुजारा करण्याएवढे पण पैसे त्याला किंवा मला कधी भेटायचे नाही. त्याचा प्रवास पण खडतरच होता. मावशीकडे शिक्षण झालं सुरुवातीचं, प्राथमिक आणि माध्यमिक. सुरुवातीला दहावीला तर खूप कमी मार्क्स होते, इंग्लिशमध्ये 35 वगैरे असल्यामुळं मग नंतर ती गोष्ट मनावर घेऊन पुढे 12वीमध्ये वगैरे खूप चांगले मार्क्स आलेले आणि BSc ॲग्रीला लागलेला, तिथे पण कष्ट घेतले. ICARमध्ये ऑल इंडिया रँक 10 घेऊन मग विथ फेलोशिप IARIला दिल्लीमध्ये MSc agricultural केलं. तिथे ऑल इंडिया रँक MS ॲग्रिकल्चरलमध्ये 1 आल्यामुळं प्रणब मुखर्जीकडून गोल्ड मेडल. सो म्हणजे खडतर होता, बट त्याच्यामध्ये पूर्ण ह्याच्यामध्ये त्याचा एक ग्राफ जो आहे तो दहावीच्या नंतर पूर्ण चढता गेला, नंतर सायंटिस्ट झाला. पण आता हा आनंद आमच्यासाठी खूप मोठा आहे, कारण पूर्ण कष्टाच्या नंतर त्याची जी इच्छा होती की मला कलेक्टर व्हायचं आहे आणि तो झाला.
महाराज, तुम्हाला सर्वजण महाराज महाराज म्हणून तुमचा परिचय आहे.
ओके.
पूजा करतात तुम्ही सर्व, लग्नाचं असो कोणतेही करा.
हो सर.
आता तुमचा मुलगा कलेक्टर झाला आहे, जिल्हाधिकारी झाला.
ओके.
कसं प्रवास राहिला तुमच्या मुलाचा आणि तुम्ही कसं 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 त्याला शिकवलं?
सर, आम्ही सर्व काय गरीब इथून रोज मजुरी करून, ट्रॅक्टरवर काम करून, कलरचे कामं करून, ढोरं वासरं सांभाळीत, आमच्या गरिबीतून जसं आमच्या लेकरांना शिक्षणाचे जसं जिद्द ठेवले तसं आम्ही काय तर आमच्या परिस्थितीनुसार तेलाच्या रुपये अशा मेहनतीतूनच पुरवत राहिलो.
आणि ते नाही शिकत राहिले.
कुठं कुठं शिक्षण झालं मुलाचं?
सर, प्राथमिक त्यानं ते मावशीकडे शिक्षण घेतले. त्याचे काका शिक्षक असल्यामुळे 3 वर्षाचे होते तेव्हापासून ते मावशीकडे राहिले.
का तिकडे का राहिले तुमच्यासोबत?
आम्हाला सर एक दूध आणायला पैसे देखील आम्हाला भेटत नव्हते त्यावेळेस.
अच्छा.
हां, मग ते हे त्याचा भाऊ बहीण ते दोन्ही इकडे राहिले आणि मग त्याच्या आजोबांना सांगितले, आईच्या वडिलांनी, की तुम्ही ह्याला एकाला तिकडे तुमच्याकडं दूध वगैरे राहते, ह्याला सांभाळा, ह्याला दवाखान्यात बिमार पडलं तर याच्याकडे पैसे भेटणं आलेत.
तुमच्याकडे? हां.
हां, आमच्याकडे पैसे भेटणं आलेत. आणि त्यावेळेस म्हणले हा जसं बिमार झालं तर तसंही दुसऱ्यांना घेऊन गेले, चांगलं झालं. मग त्याच्यामुळे ते मावशीकडेच राहिले. प्राथमिक शिक्षण तिकडे खेरकरवाडल्याच घेतले.
अच्छा.
चौथीपर्यंत. नंतर मग 10वीपर्यंत माळाकोळी जिल्हा परिषदला शिक्षण घेतले. 11वी 12वी मग खेरकरवाडला केले, याला माळा लोह्याला. तिथं झाल्याच्या नंतर मग BSc ॲग्रीला लातूरला गेले. लातूरला गेल्याच्या नंतर आणखीन आम्हाला खर्च भेटणार आला. खर्चाचं तर कसं तरी होईल म्हणा गेलं तर मग आता नाविलाज होता. मग शेत घर विकून टाकलं.
कितीला गेलं शेत वगैरे?
शेत घर सर 80,000 रुपयाला दिलं होतं मी. मग ते त्याचे पैसे पुरत राहिले. ते बी 12वीच्या वेळेस पैसे संपून गेले. मग ते संपल्याच्या नंतर मग आता हे रोज रोज मजुरी, ढोरं वासरं हे.
कुठं कुठं आले मग तिथं?
मग त्याने ते लातूरला BSc ॲग्रीला गेले. लातूरला BSc ॲग्रीला गेल्याच्या नंतर मग आम्ही ढोरं वासरं करीत, त्याच्या आईनं मी काम करत, मग त्याला महिन्याला 1,500 रुपये आम्ही कसे तरी पाठवायचे.
सासरवाडीत आले तुम्ही?
हां, इथूनच.
अच्छा.
इथंच काम करायचं इथंच.
अच्छा.
हां.
त्याला 10वीला किती टक्के पडले होते?
35.
64% होते 10वीला.
इंग्लिशमध्ये काही कमी मार्क पडले?
35.
इंग्लिशला.
हां, बोला.
इंग्लिशला 35 होते.
अच्छा.
काय राग आला होता का तुमच्या?
नाही सर, त्यांना 2 दिवस समोरच आला नाही, गायबच होता.
अच्छा.
की म्हणजे बाबा काय म्हणतात की मला तर मार्क असे पडले. मग आजोबानं ते सर्वांना समजून सांगून मग तेव्हापासून त्याला जे त्याच्या मनामध्ये जे जिद्द तयार झाली, मग त्यानं 12वीला चांगलेच मार्क घेतले. 12वीला मग जवळपास 81% मार्क पडले त्याला.
अच्छा.
बरं, आता मुलगा IAS झाला, कसं वाटतं तुम्हाला?
सर, आता कसं आहे, त्यावेळेस असं पूर्वीचं लक्ष काढलं की दुःखाचे अश्रू येतात आणि आता हे झाल्यामुळं आता आनंदाचे अश्रू आले. हां.